गन्ना का फन्ना YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. अकोट तालुक्यात बोचरा गाव आहे, तिथं जायले ना ती जय हनुमान टिश्यू कल्चर म्हणजे केळीचे बन असतात का आपण लावतो, त्याचा कारखाना म्हणा लागते ते. ते टिश्यू टाकलं जाईनं आणि तिची माहिती घ्यायला चाललो. अरे ते गाव निरा केळीनंच भरलं आहे ना हो. हे पहा हा कारखाना काय पाहून घ्या आता. हे जय हनुमान टिश्यू कल्चर ह्या तेले म्हटलं प्रमाणपत्र भेटले म्हणजे बक्षिसं आणि ते प्रशस्तीपत्र काही भेटले म्हटलं ते अरमान. तर ते चांगलं असेल म्हणूनच भेटले का नाही भाऊ. आणि इकडं पाहून घ्या, इथं चांगले चांगले लोक भेटीले आले ते, कलेक्टर म्हणा, मंत्री म्हणा, कोण. एका शेतकऱ्याच्या पोरानं म्हटलं हा एवढा मोठा कारखाना टाकला ना, आणि ते खेड्यात. दिनकर सुरेशराव जायले मास्तर ट्युशन घेतात म्हणते ते अंजनगावले. लय भयानक शेतकऱ्याचे लेकरं काय सारखे राहतात काय? व्हिडिओ काढायला गेलो पण त्यानं मला पायात धुवायला मी आता म्हटलं आपण आता इच्छे पाहुणेच झालो बा. पण ते नंतर माहीत पडलं की पायावरची धूळ जी असते का ते अंदर गेली नाही पाहिजे म्हणून त्यानं पाया धुवायला लावले. मला वाटलं पाहुण्यासारखे पायात दिले बा धुवायला त्यानं. मोठं बेकार काम आहे. इथं म्हटलं भाऊ सर ॲटोमॅटिकच आहे. त्या दारापाशी गेलो नाही तर दार लोटल्याबरोबर भर्र हवा सुटते, अंगावरची धूळ असते की सबन बाहेर पडते. आता विचारू आपण काऊन फॅन आहे म्हणून.
आत बाहेरून जो आपण येतो त्यानंतर जे आपल्या अंगावर बारीक धूळ असते ते पूर्ण डस्ट क्लीन होते नंतरच आपण
लावा बरं तो.
गेट उघडता बरोबर चालू.
हां, म्हणजे गेट उघडता बरोबर चालू होते तो.
गेट गेट उघडलं तर नंतर चालू.
हे सर्व म्हणजे हे की न्यूज रूम सारखं नाही आहे. आपण जे मीडिया पाहतो हे मीडिया रूम म्हणजे त्यांच्या शब्दात ते बोलून राहिले इथं.
केमिकल.
हां, केमिकल रूम. हे सर्व केमिकल आहेत. सोपं नाही आहे कोणताही व्यवसाय केल्यानंतर त्याच्यात ॲक्युरेसी फार महत्त्वाची आहे. हो, हे एवढं मोठं लहान ग्लास आणले का? एवढं मोठं सरबत पाजता का बा तुम्ही?
हे सरबतसाठी नाही आहेत हे.
हां हां.
याच्यामध्ये जे केळीचं रोप तयार होते, याच्यामध्ये जे आपण जे केमिकल टाकतो आणि केमिकलवर जे आपलं केळीचं जे आपण पार्ट टाकतो, त्या पार्टपासून याच्यात केळीचे झाडं तयार होतात.
मी आता म्हटलं बा हे तुम्ही काय इथं ग्लासच तयार करता का सरबतवाले?
नाही नाही, सरबत तर नाही आहे.
हां.
तुम्हाला दिसणारच आहे आतमध्ये गेल्यानंतर.
नंतर सर्व माहिती देतो तुम्हाला. या इथं. हा जो ऑटोक्लेव आहे यात आपण 150 डिग्रीवर याला टेम्परेचर देतो. जसा आपला कुकर घरी जसा कुकर राहते तसं याला आपण हीट देतो.
हां हां. हां.
यातल्या सध्या बॉटल काढल्या आपण.
अच्छा, हां.
त्या बॉटल त्याच्यामध्ये क्लीन केल्या जातात.
ह्या पहा भाऊ, म्हणजे ह्या बॉटल ज्या आहेत ह्याही तिथं म्हटलं
आणि हे मीडियासाठी हे डिस्टिल वॉटर वापरतो आपण.
डिस्टिल वॉटर, बापा बापा बापा, हां.
जे केमिकल बनवा लागते.
काही सोपं नाही राजू हे काम. नाही, आम्हाला तसं वाटलं केळीचं रोपं म्हणजे धरलं आणि लावलं की लय कठीण काम आहे हे. पहा बरं राजू, लहान भरला का त्या माय बी इथं मोठं बुराट काम आहे.
हे वॉशरूम आहे.
आणि हे वॉशरूम म्हणजे काय कपडे धुवासारखी असते काय? कपडे धुवासारखं नसते. बापा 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 बापा, हे शिशा काय जातो?
या वॉशरूम ठेवलेल्या आहेत ना.
हां, म्हणजे
हे क्लिनिंग.
हे क्लिनिंगचं बाई आहेत बापा इथं. हा.
ह्या भांडे नाही धुवून राहिल्या पाहिजे.
हो ना, नाही तर बाया दिसल्या म्हणजे मला असं वाटलं की बाय घरचे तुमचे स्वयंपाक गिंपाकाचे भांडेच धुवून आले काय.
स्वयंपाकाचे भांडे नाही आहेत.
हे जे खराब बॉटली होतात आपले, म्हणजे हे बॉटल जे फंगीसाईड येते, या फिट केल्यानंतर ह्या डबल आपल्या उकळल्या जातात आणि डबल कामात घेतो आपण.
हां हां
आता लॉक.
फिट केलं, लॉक करायला नाही. काय बापा, हे कसं कशीच कशीच लॅम्ब आहे बापा हे तर. काय तुम्ही काय रोजाना आहे का महिन्यानं आहे इथं? काही तब्येत गिब्येत बिघडत नाही ना? नाही तर हे मालक मोठे हे असतात, तब्येत बिघडत गेली घेणं देणं नसते, कमायचेच काम असते. तब्येत गिब्येत बिघडत नाही ना? बरं बरं. कोणती?
वहिनी आहे.
ह्या घरचे असल्यामुळे काही वादच नाही की तब्येत बिघडायचीच पाहून आलीस तिने. हां.
कल्चर.
अच्छा.
हे आत तशी एंट्री नाही.
कसं मग?
नाही, मास्क लावायला.
काय बा, हे तर त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये बिना मास्क तेच होत काय नवीन आणले बाबा?
नाही, नाही, नवीन आणलेलं आहे.
म्हणजे याच्या अंदर जाताना मास्क लावावं लागते?
हो.
आवाज यायला पाहिजे ना आता. चला बाबा.
आवाज येते, आवाज.
म्हणजे काऊन मास्क काऊन लावावं लागते?
जे आपण बोलतो, जे आपले
म्हणजे याची किटाणू विचार गेले पाहिजे. चला बाबा, तुम्ही तर त्याला कोरोनातच नेम ठेवला आम्हाला आता. हो ना बा, या बाहेर म्हटलं मास्क काय.
हो.
बरे, थंडीगार रूम आहे बा.
थंडीगार रूम आहे, एसी रूम. पहिले तर 22 डिग्री याचं तापमान सेट केलेलं आहे त्याच्यात.
अच्छा.
फिल्टर हवा आहे. हे जे आहे, हे पीएम मशीन आहे खालची.
हे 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 ना?
हा. हा, हे हवा तशी नाही, हे
पीएम मशीन म्हणजे पंतप्रधानाची का तुमच्या? हा.
PM म्हणजे
तुमचं बा बेकारच काम आहे. कोणत्या मीडिया रूम, कोणत्या पीएम, काय लोकांना वाटतं पंतप्रधानाच्या भोकातून येते, असं झालं पाहिजे.
हे हवाच फिल्टर पाहिजे आपल्याला डायरेक्ट.
म्हणजे बाहेरची हवा अजिबात जमत नाही. लयच कठीण काम आहे बा. हे काय बा?
हे आता हे जे आहे बंद आहे.
हे काय म्हटलं?
ज्याला टिश्यू कल्चर रोप म्हणतात.
बापरे, हे म्हणजे केळीचं रोप आहे एवढं सग नाही?
हे ते रोप. हा, केळीचं रोप.
बापा बापा, हे कुठून आणता मग तुम्ही एवढं सगळं?
हे आणायचं काम नाही. जो आपला केळीच्या बागेतला जो गाठा कंद राहते, त्यातला बस असा 1 इंचाचा पार्ट घेऊन पहिल्या 21 दिवसाले या बॉटलमध्ये टाकायचा या मीडिया.
हा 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 हा
तर तो तिकडे आपण त्या रूममध्ये आहे. यात आपण टाकलं की 21 दिवसात झाड तयार होते. दुसऱ्या 21 दिवसाले कट करून त्याचे कसे मल्टिप्लाय होतात. एकापासून 15-20.
15-20 एकापासून.
एकापासून.
लय कठीण काम आहे बा.
दर महिन्याले.
आणि हे काय बा, काय काय?
हे आता आखरी स्टेप आहे जी रुटीनसाठी टाका लागते. आता यातले पहिले मुळं नसतात, या मुळा कामाच्या नाही. याच्यातले काढून हे जे आता आपण सातवी सायकल घेऊन ज्यावेळेस आपण नर्सरीत नेतो, त्यावेळेस हा जो आपला मीडिया आहे, याला रूट फोडायसाठी हा ब्लॅक मीडिया आहे.
आणि हे काय बाबा?
हे
लय बारीक काम आहे होय तर राजू. बाई बाई, बोल ना बाबा थोडीशी, काय होय काय नाही हे तर सांगत तर आहे बाबा आम्हाला. लोकांना माहीत पडलं पाहिजे ना. आम्हाला तसं वाटते केळं खाताना 30 रुपये डझन दिले की आहे तेच केळं भेटतात.
सांगा, 9 महिन्याची प्रोसिजर आहे.
हे 9 महिने राहतात काय? बापा बापा बापा, म्हणजे राजू आता एका लेकराचीच प्रोसिजर आहे बापा हे तर. लय पॉश राहते हो, वास जरा बेकार येते पण नाही.
बेकार येते?
हो, जरा आम्हाला तर जीवच म्हटल्यासारखं वाटते. हां, केमिकलच्या ना. हां.
इथूनच आपण
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर हे आहे कल्चर रूम. याच्यात स्टॉक राहते.
अरे बापरे, हे आहे कल्चर रूम नाही?
याच्यात एनी टाइम जवळपास 12 तासासाठी सध्या 115 ट्यूबलाईट चालू आहे.
115 रुपये म्हणजे हिट पाहिजे.
हो.
त्याच्यात जे सूर्यापासून जे ऊर्जा मिळते, जे सूर्यापासून जे समजा आपल्या पिकाला ऊर्जा मिळते, ते ट्यूबलाईटद्वारे दिल्या जाते.
सूर्यापासून
म्हणजे हे ट्यूबलाईट आहे ते नाही?
ट्यूबलाईटद्वारे.
हो ना, त्याच्यात निरा भरण्याच भरण्याच बा इथं तो.
सूर्यकिरण दिल्या जाते.
हां, म्हणजे हे ट्यूबलाईट आहेत की नाही, मुद्दामून नेलेले, सूर्यकिरण दिलं त्याले. आता अंदर जाता येत नाही म्हणून भाऊ, नाही तर मग दाखवलं असतं त्याने हे आपल्याला. पण हे अंदर जरा कठीण काम आहे म्हणून त्याने दुरून दाखवलं तरी, नाही तर अंदर प्रवेश नाही याच्यात.
नाही.
हो, आम्हाला तसं वाटलं बा केळं घेतलं की झालं. लय जबर काम आहे बा हे तर. हे कल्चर रूम आहे, हे पाहून घेऊ आता. आता याच्यात मास्क पाहिजे का मग?
हो.
याच्यात मास्क पाहिजे नाही? कोरोनाच्या वेळेस घातलं होतं बा आम्ही हे, आता कोरोनाच्या वेळेस नाही घातलं.
आम्हाला 12ही महिने कोरोना राहील.
अरे बाबा, 12 महिने आहे. पण तुमची तब्येत चांगल्या राहते सिंगराज. हो ना, पहा बरं, आता हात लावते ते काय?
हा.
हो. पहा, हे याच्यात होते रोप तयार. लोकांना असं वाटतं की ते साधी गोष्ट आहे, म्हणजे रोप इथलं जर नेलं तर मग पद्धतशीर होते काम.
इथले हे प्रोसेस झाल्यावरही आपल्याला नर्सरीत जे हार्डिंग करावं लागते, 100चा ट्रे येते आपला, त्यात आपल्याला त्या पॉलिहाऊसमध्ये 21 दिवस पहिले त्याला पॅक करावं लागते, नंतर रोप फुटतात.
हार्डिंग करावं लागते.
आता हे किती दिवस ठेवा लागते मग याच्यात?
हे आमच्यावर आहे, आम्ही दोनही वर्ष ठेवू शकतो, 6 महिने.
दोन दोन वर्ष टिकू शकते.
जसं ऑर्डर आल्यानंतर बाहेर घेतो, तोपर्यंत इथं.
मग आता ते रोप कुठं दाखवला ते दाखवायला चालणार मग आता.
हे नर्सरी आमची 2
मी एक शेतकरी आहे, हे टोलेकून घेऊन आलो मी हे केळीचे बन. तुम्हाला रोपटं दाखवायचं की आपला शेतकरी फसला नाही पाहिजे, नाही तर ते जगात जामतले जातात, मागीचं घेतात, घरपोच देतात ना. हे अकोटवरून 11 किलोमीटर आहे, जय हनुमान टिश्यू कल्चर. तिथून जा आणि स्वस्त्यात हे घ्या. आता ते माहिती देतातच हे. तुमच्या कंपनीचे जे रोप आहे याच्यात आणि बाकीच्या कंपनीच्या याच्यात भावाचे डिफरन्शिएशन ना भाऊ?
हो, आता बाकी कंपन्या 21 रुपये, 21.5 रुपये, 20 रुपये अशा दरात शेतकऱ्यांना पोच करतात. आपण एक शेतकरीच आहे. शेतकऱ्यांचं कसं आहे, शेतकऱ्यांचा फायदा पण झाला पाहिजे. 50 किलोमीटरपर्यंत 17 रुपयाला पोच देतो. आणि रोपं पण असे उत्कृष्ट, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे. रोपापासून चांगलं उत्पन्न, जास्तीत जास्त उत्पन्न यावं शेतकऱ्यांना, या दृष्टिकोनातून आम्ही रेट कमी ठेवलेले आहेत. 17 रुपयालाच पोच देत आहोत.
म्हणजे 50 किलोमीटरपर्यंत तुमचं एक ध्येय आहे की आपल्या एरियातल्या शेतकऱ्यांना कमी भावात द्यावं म्हणून.
हो, कमी भावात.
पोच.
आणि आम्ही आमच्या कंपनीचा कोणीही डीलर नाही आहे. डीलर जर असला तर कमीत कमी पर प्लांट मागं 1 रुपया आम्ही थेट शेतकऱ्यांना आमच्या मोबाईल नंबरवर जरी कॉन्टॅक्ट केला तरी आम्ही बुकिंग घेतो किंवा इथं येऊन स्वतः शेतीचे प्लॉट पाहून, रिझल्ट पाहून.
कमिशन खाऊ शकते, हां. मग आता तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट साधायचा असला तर मोबाईल नंबर द्यायला लागेल ना भाऊ? मग तुम्ही मोबाईल नंबर सांगा तुमचा आता.
माझा मोबाईल नंबर आहे, मी संतोष जायले, माझा नंबर आहे 8766710346.
हा त्यांचा नंबर आहे. ज्यांना शेतकऱ्याला रोप लागलं, हे तुम्ही क्वालिटी पाहूनच राहिली, लागलं तर नक्कीच या मोबाईल नंबरवरून कॉन्टॅक्ट करून नक्कीच हे रोप तुम्ही घ्याल अशी सर्वांना मी विनंती करतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल माऊली धांडे. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करा.